कोपरगाव येथील एस एस जी एम कनिष्ठ महाविद्यालयात शालेय गुणवत्ता मानके मूल्यांकन समितीकडून अ श्रेणी मानांकन मिळाले आहे. रयत शिक्षण संस्थेच्या एस एस जी एम कनिष्ठ महाविद्यालयास नऊ वर्षाच्या पहिल्याच दिवशी एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संस्थेने गठीत केलेल्या शालेय मानके मूल्यांकन समितीने भेट दिली. समितीचे प्रमुख C D Jain college of commerce श्रीरामपूरचे प्राचार्य डॉक्टर सुहास निंबाळकर होते. तसेच मुख्याध्यापक काशीनाथ लव्हाटे आणि इतर पाच सदस्यांची समिती गठीत केलेली होती. या सर्वांनी मिळून कनिष्ठ महाविद्यालयाची एकूण वीस मुद्द्यांच्या आधारे सूक्ष्म तपासणी केली. समितीसमोर विज्ञान विभाग प्रमुख के एस पाटील यांनी ज्युनियर विभागातील सर्व उपक्रमांचे उत्कृष्ट सादरीकरण केले. समितीने कनिष्ठ महाविद्यालयाने इयत्ता अकरावी प्रवेशासाठी केलेल्या प्रयत्नांपासून तर एकूणच शैक्षणिक वर्षांमध्ये केलेल्या कामगिरीचा आढावा घेतला. यामध्ये शिष्यवृत्ती, निकाल, शिक्षक प्रशिक्षण, शास्त्रीय प्रयोग, पर्यावरण शिक्षण, स्वाध्याय शारीरिक शिक्षण, स्वच्छतागृह व्यवस्था, सहशालेय उपक्रम, शैक्षणिक साहित्य, ग्रंथालय, अभिलेख जतन, C E T, NEET, J E E प्रवेश परीक्षा, इतर विषयांसंबंधी पुराव्यासहित निरीक्षण नोंदवण्यात आले. कनिष्ठ महाविद्यालयाच्या वर्गखोल्या, प्रयोगशाळा, क्रीडांगण आणि एकूणच परिसराला भेट देऊन विद्यार्थी आणि शिक्षकांशी देखील हितगुज करण्यात आले. महाविद्यालयाचे कार्यकुशल प्राचार्य डॉक्टर माधव सरोदे यांनी अभिनंदनपर मनोगतात या यशाचे सर्व श्रेय उपप्राचार्य एस एस शिंदे, कनिष्ठ महाविद्यालयीन पर्यवेक्षक, प्राध्यापक आणि शिक्षकेतर बंधू भगिनी यांचेच आहे असे प्रतिपादन केले. कनिष्ठ महाविद्यालयाच्या या यशाबद्दल रयत शिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन व महाविद्यालय विकास समितीचे चेअरमन ॲडव्होकेट भगीरथ शिंदे, महाविद्यालय विकास समितीचे सदस्य ॲडव्होकेट संदीप वरपे, चैतालीताई काळे, विवेक कोल्हे, सुनील गंगुले, महेंद्र शेठ काले, बाळासाहेब आव्हाळ यांनी महाविद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य, कार्यालय अधीक्षक, सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक, पालक, विद्यार्थी आदींचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी मोबिन खान, my news, Kopargaon.